ऑडिट झालेलं नाही आणि त्याचा हिशोब देखील मिळाला नाही ठाण्यात काहीच हिशोब मिळणार नाही तुम्हाला ते काल तुम्हीच दाखवलं ना तीस ते काय ते बाईक अम्ब्युलन्स इथे सडक पडले हा पापाचा माल का पापा हे वाईट वाटत अख्या शहरात पाणी नाही हो अख्ख्या शहरात दिव्याला पाणी नाही मुंबऱ्याला पाणी नाही कवश्याला पाणी नाही कळव्याला पाणी नाही विटाव्याला पाणी नाही घोडबंदरला पाणी नाही आणि अधिकारी गँगवार कशावर करतायत तर अनधिकृत बांधकामावरती मारा मार्या कि पैसे वसूल कोण करणार दाऊद करणार का अरुण गवळी करणार यांना सांगा ना ते गँगवार मुंबईच्या गँगवारवाल्यांनाच आमंत्रित करा तुमची वसुली करण्यासाठी पगार कमीच पडतोय तुम्हाला त्यांनाच बोलून घ्या आणि वसुलीला सुरुवात करा गाँग गाँग इतले इतले चंगले -चंगले वसुली या छोट्या मोठ्या काय वापर्या इथल्या तिथल्या तुमचा कॉन्टॅक्ट नसेल तर मी कॉन्टॅक्ट करून देतो चांगल्या चांगल्या गँगवाल्यांचं तुमचं कॉन्टॅक्ट करून देतो म्हणजे व्यवस्थित वसुली करून देतील आणि ह्या अधिकाऱ्यावर कारवाई करा नाही तर ह्या अधिकाऱ्याचं नाव फोडणार या अधिकाऱ्याने केलेली कृष्ण कृत्य जाहीर करणार हा अधिकारी महापालिकेचा अधिकारी नाहीये यांनी महापालिकेकडे आपली सर्व्हिसेस वर्ग करून घेतलेले आहेत हे महापालिकेकडे वर्ग करून घेणारे अधिकारी हे अत्यंत भ्रष्टाचारी व वा भ्रष्टाचार वाढवण्यासाठी म्हणूनच ठाणे महानगरपालिकेत येतात तरी नशीब बोरसे नावाच्या अधिकाऱ्याची बदली झाली हा बोरसे म्हणजे ह्याच्यातला किडा पैसे कसे रक्त पिपासू ह्याच्यासारखे प्यायचे हे त्याला परफेक्ट माहिती आणि म्हणून आय एफचं स्वप्न बघणारा राज्यस्तरीय अधिकारी ठाणे महानगरपालिकेत जॉईन झाला सगळे स्वप्न वगैरे विसरून गेला चांगली काम करा काहीतरी पैसे खा नका खाऊ हा तुमचा प्रश्न आहे पण वसुलीसाठी जर इथे गँगवार होणार असेल तर माझी आयुक्तांना हात जोडून विनंती आहे आयुक्त महोदय हे सहन करू नका शेवटी डाग तुमच्या अंगावर येणार आहे हे अधिकारी खोटी कागदपत्र तयार करतात हे अधिकारी खोटे कुठे दाखले तयार करतात आणि तुमच्या सह्या घेतात कधीतरी एक दिवशी तुम्ही फसाला आयुक्त महोदय तुम्ही फसाल अरे बाबा लवकर आहे लोकांच्या समस्या सोडण्यासाठी आता खास करून जनसंवाद शिवसेनेकडनं घेतला थेट महापालिका घाटली लोकांचे प्रश्न सोडवले आता ठाकरेकडे देखील फसवीचे उद्योग बंद करावं सत्तर तीस वर्ष चाळीस वर्ष तुमच्या हातात आहे आता कसले जनसंवाद आणि जनता दरबार आणि हे आणि ते करता लोकांच्या समस्या सोडवायच्या नाहीत तुम्हाला पाणी आहे का शहरात कचरा उचलला जातोय काय थोड्या छोड्या छोट्या छोट्या समस्या तो सोडवा या शहराला पाणी नाहीये पाणी तर द्या या शहरामध्ये अनधिकृत बांधकाम वाढायला लागले थांबवण्याचा था प्रयत्न करा त्याच्या कशाला जनता दरबार हवाय मी एक मोठा स्फोट करणार आहे एक नवीन अधिकाऱ्याची अपॉइंटमेंट झाली आणि मग त्या अधिकाऱ्यांनी कुठल्या कुठल्या एरियातनं किती किती पैसा मिळतो याची छानबीन करायला लोकांना पाठवलं हो आणि त्या चौश्या भागामध्ये भागामध्ये गॅंगवार झालं वसुलीवरनं दोन गँग एकमेकांना भेटल्या या अधिकाऱ्यांना सोपत का गँग पाठवायच्या तिथे पोरं पाठवायची आणि वसुली कशी करायची याच प्लॅनिंग करायचं हे वसुली करण्यासाठी झाले महानगरपालिका सत्ताधारी शिवसेनेने याच उत्तर द्यावं आणि पुराव्या सकट व्हिडिओ दाखवतो मारामाऱ्यांचा आणि अधिकाऱ्याचं नाव पण सांगतो हे हे ठेवायचंच कशाला काय पदाच नाव काय अतिक्रमण मुख्यालय अरे अतिक्रमणाला अधिकारी आहेत ना त्याला मुख्यालय कशाला पाहिजे म्हणजे प्रत्येक टेबलावरचा एक टेबल वाढ वाढवायचं पाकिटाच म्हणजे मग वरच्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्या मुख्यालयाला फोन केलं हे त्याचे पैसे आले नाहीत मग जाऊन वरच्या अधिकाऱ्यांना पण ही रिंग जी आहे ती रिंग चालू ठेवण्यासाठी हे पद आहेत आणि गँगवार मारामार्या पैशाच्या वसुलीसाठी अधिकाऱ्यांच्या हे ठाणे महापालिकेची अधोगती कुठल्या गतीने चालू आहे आणि किती जोरात चालू आहे हे बघून आश्चर्य वाटतं नाही कोणाला लाज शरम हयार काय राहिलेली नाही अनधिकृत बांधकाम केली तर त्यांच्यावर कारवाई करा असा कायदा असताना ठाणे महानगरपालिकेत अधिकारीच अनधिकृत बांधकाम करतात मुंबऱ्यामध्ये एक रस्ता करायचा आहे तो रस्ता करता येत ना अनधिकृत बांधकामामुळे मख्या मुंब्याचा रस्ते, रस्ते रस्ता ट्राय जाम झालाय काय करणार कोण ऐकायला तयार नाही आता शेवटी उपाय एकच कोणाची का एखादी कानाखाली खेचावी लागेल मग अधिकारी सरळ येतील माझ्यावर काही अस्वस्थ नाही तिथे भाषण कशासाठी चालू होते हे तुम्हाला माहित नाही तिथे शक्तीपीठाचं भाषण चालू होत तर तेव्हा ते म्हणाले की माझ्याकडनं काय अपेक्षा ठेवू नका कारण का लोकच वेळेस पैसे जास्त मिळव फिरतात त्यामुळे आमचं काय खरं नाही तुम्ही फिरलात तर आम्ही काय करणार याच्यावरच ते भाषण अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये भुजबळांच्या हजेरी आहे मला काय करायचं दुसऱ्याच्या घरात काय चालू आहे मला काय करणार मुस्लिम आता त्यांना आता त्यांना आता म्हणजे कोणीतरी इतिहासाचे धडे शिकवले पाहिजेत आता आपण किती वेळा त्यांना समजवायचं त्यांना समजूनच घ्यायचं नाही महाराष्ट्रात पेटवायचं आगस राजापूरला दंगल झाली इथे दंगल झाली ते अजून महिन्याभरात पूर्ण महाराष्ट्र पेटलेला दिसेल महाराष्ट्रामध्ये या महिनाऱ्या मारा महिन्याभरामध्ये दंगलींनी महाराष्ट्र पेटलेला असेल आणि यालाच कारणीभूत फक्त सत्ताधारी आणि सत्ताधारी पक्षाची काही निवडक नेते